नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पैशाने घर भरून जाईल, फक्त 10 रुपयाचा शिक्का चुपचाप ठेवा इथे. चला तर मग पाहूया. घरामध्ये पैशाची तंगी असणे, पैसा येतो आणि जातो, आलेला पैसा लगेच निघून जातो, यासारख्या अनेक समस्या देवी लक्ष्मीशी संबंधित आहेत. तर मित्रांनो, तंत्रमंत्रशास्त्रानुसार चलन म्हणजे काय, तर जे पैसे असतात त्यामध्ये प्रामुख्याने नोटाऐवजी जे सिक्के असतात त्यांचा एक महत्त्वाचा उपाय टोटके तंत्रमंत्रशास्त्रात सांगितलेले आहेत. हे टोटके जर आपण योग्य रीतीने केले, हे टोटके सिद्ध झाले तर आपल्याला खूप पैशाची प्राप्ती होईल. घरात आलेला पैसा हा दिवसेंदिवस वाढत राहील. शास्त्रात 10 रुपयाच्या सिक्काचे काही प्रभावशाली टोटके जाणून घेणार आहोत. हा उपाय करण्यासाठी पौर्णिमा, अमावस्या, नवरात्र या तिथीसुद्धा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. हा उपाय करण्यासाठी एक लवंग तुटलेली न फुटलेली आणि त्या लवंगाला समोर फूल आणि अशी लवंग आणि एक लाल कपडा या 3 सामग्री वापरून आपण माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. तसेच हा उपाय रात्री केला तर अतिउत्तम आहे. आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, हळदी कुंकू वाहायचे आहे, अगरबत्ती धूप लावायचे आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, मातेसाठी नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि सोबत ही पूजा करत असताना मातेसमोर एक लाल कपडा अंथरून त्यावर 1 रुपयाचा शिक्का आणि त्या शेजारी किंवा सिक्क्यावर एक साबूत लवंग आपण ठेवायचे आहे आणि ओम श्रीम श्रीये नमः हा लक्ष्मी बीज मंत्र आहे, याचा 108 वेळा जप करायचा आहे. मग लक्ष्मी मातेसमोर नतमस्तक होऊन घरातून गरिबी निघून जावी, घरामध्ये पैसा यावा अशा प्रकारच्या प्रार्थना आपण नक्की करायची आहे. आणि त्यानंतर लाल कपड्यामध्ये हे सिक्के बांधून ही लवंग दुसऱ्या दिवशी त्या लाल कपड्यात बांधून आपल्या पैसे ठेवण्याच्या जागी आपण ती परचुंडी ठेवायची आहे. आपण हा उपाय आपण पौर्णिमा अमावस्या करू शकतो, पण पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीची सर्वात लोकप्रिय तिथी आहे. या प्रत्येक पौर्णिमेस हा उपाय पुनरावृत्त करायचा आहे. माता लक्ष्मीची पौर्णिमेस विधिवत पूजा करून त्यांच्यासमोर लाल कपडा अंथरायचा व सिक्का ठेवायचा व लवंग पूजून विधिवत पूजा करा. ओम नम लक्ष्मीभ्यो नम या मंत्राचा सातत्याने 108 वेळा जप करावा. हा उपाय केल्याने पैसा खेचून येतो, पैसा आकर्षित होतो. हा उपाय करण्यासाठी आपण 10 रुपयाचा सिक्का ही वापरू शकतो, 1 रुपयाचाही वापरू शकतो. त्यानंतर दुसरा उपाय असा आहे की आपण 10 रुपयाचा शिक्क्यावर कुंकवाच्या साहाय्याने स्वतःचे पहिले अक्षर, स्वतःच्या नावाचं पहिलं अक्षर लिहायचं आहे. जर आपण देवनागरी लिपीने लिहिली तर अतिउत्तम आहे. असे पहिले अक्षर सिक्क्यावर लिहा व पूजा प्रसन्न झाल्यानंतर हा 1 रुपयाचा सिक्का आपण आपल्या घराच्या छतावर ठेवायचा. हा 1 रुपयाचा शिक्का आपण आपल्या घराच्या छतावर ठेवायचा. रात्रभर हा सिक्का ज्या ठिकाणी पाण्याची टाकी आहे त्या पाण्याच्या टाकीवर ठेवायचा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे लवकर जाऊन स्नान वगैरे ब्रह्ममुहूर्तावर आपण हा सिक्का घरी परत आणायचा आहे. घरी परत आल्यावर हा सिक्का तिजोरीमध्ये बॉक्समध्ये सांभाळून ठेवायचा आहे. हा सिक्का हरवणार नाही, खर्च केला जाणार नाही, याची थोडीशी काळजी मात्र नक्की घ्यायची. ज्यांच्या घरामध्ये पैशाची अतिशय कडकी आहे, पैसा टिकत नाही, पैसा येतो आणि जातो आहे, त्या ठिकाणी लक्ष्मी टिकत नाही, अशा वेळी आपण हा उपाय करू शकता. आपण अजून एक उपाय करू शकतो. यासाठी आपल्या मातीचा एक कळश म्हणजे मातीचे मडके घ्यायचे आहे आणि मडके स्वच्छ धुवून घ्या. त्या मातीच्या मडक्यात कुंकवाने स्वस्तिक आपण काढायचे आहे. स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दोन दोन उभ्या रेषा नक्की द्या आणि या मडकेमध्ये आपण जल म्हणजे पाणी भरायचे आहे. पाणी भरायचे आणि एक शिक्का या पाण्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही 1 रुपया किंवा 10 रुपये सिक्का सुद्धा टाकू शकता. संपूर्ण दिवसभर हे मडके, हा कळश माता लक्ष्मी समोर ठेवायचा आहे. जर तुम्हाला पैसा हवा आहे, माता लक्ष्मीची पूजा करा. संपूर्ण दिवस आणि रात्र मातेच्या चरणी हे मडके असेल आणि दुसऱ्या दिवशी आपण या मडक्यातील पाणी, कलशातील पाणी एखाद्या झाडाच्या बुंद्याशी टाकायचा आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं, लक्ष्मी घरामध्ये येण्यासाठी हे उपाय नक्की करा. तुमचे घर पैशाने भरून जाईल. 10 रुपये किंवा 1 रुपयाच्या सिक्क्याचा वापर करून तुम्ही महालक्ष्मीला तुमच्या घरी आणू शकता. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.